नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आम्ही बऱ्याचशा बागा हिंडतोय, म्हणजे वेगवेगळ्या भागात जाऊन बागा बघतोय, तर आमच्या असं लक्षात येतं की काहींच्या बागा चांगल्यापैकी फुटतायत आणि काहींच्या बागा ह्या फेल झालेल्या आहेत, तर काहींच्या बागाची तीन टप्प्यामध्ये फूट चालू आहे. आता याचं नेमकं कारण काय झालं, तर हे आमच्या लक्षात आलं, कारण प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव वेगळा आहे आणि त्याच्यामध्ये शेतकरी जे सांगतायत त्या हिशोबाने जर अभ्यास केला आणि त्याची जर माहिती गोळा केली तर आमच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की नेमकं हा प्रकार होतोय कशामुळं. तर ज्यांना या कालावधीमध्ये फवारण्या देऊन सुद्धा ते बाग बऱ्याचशा प्रमाणात फेल गेलेले आहेत आणि काहींचे बाग कमी फवारण्यामध्ये सुद्धा चांगल्यापैकी फुटलेले आहेत आणि काहींच्या बागा ह्या तीन टप्प्यामध्ये फुटू राहिलेल्या आहेत. आता सुरुवातीला जर घ्यायचं झालं तर ज्यांच्या बागा चांगल्यापैकी फुटतायत तर त्यांचं नियोजन असं आहे की त्यांचा जूनमध्ये खताचा डोस पूर्ण झालेला आहे, म्हणजे आंबे बहार घेताना एक डोस दिलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांचा जूनमधला सुद्धा एक डोस कंप्लीट झालेला आहे. आणि ज्यांनी फवारण्या वेळोवेळी घेतलेल्या आहे, म्हणजे लिहोसिन, 05234, मायक्रो न्यूटन, बोर्डो यांच्या ज्या टप्प्याटप्प्याखाली ज्या फवारण्या घेतलेल्या आहेत तर त्यांच्या बागा एकसारख्या फुटून आलेल्या आपल्याला दिसलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये ज्यांच्या बागा तीन टप्प्यामध्ये फुटलेल्या आहेत, म्हणजे काहींची गुंडी अवस्था, फुलावस्था आणि आता सध्या फुट पण चालू आहे, तर त्या बागेमध्ये जे रोपडे झाड आहेत, विशेष करून जे झाडं 5 ते 8 वर्षादरम्यानची जे रोपडे झाडं आहेत तर त्यांचे तीन टप्प्यामध्ये फूट चालू आहे आणि त्यांचं म्हणजे काहींचा माल लवकर गेलेला आहे, अर्धवट ताण बसलेला आहे, तर त्याच्यामध्ये काहींचे झाडं फुटून आली होती, परत त्यांनी फवारण्या घेऊन थोडंसं फुल काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये परत झाडं थोडीशी थंडी सुटली, त्याच्यामुळे अजून झाडं थोडे सुप्तावस्थेत जाऊन परत झाडांची फूट व्हायला लागलेले. परंतु याच्यामध्ये ज्यांच्या बागा डायरेक्ट एकदम कमी प्रमाणात फुल लागलेले आणि फवारण्या करून सुद्धा त्यांना रिझल्ट भेटलेले नाही, तर अशा बागांचं नेमकं काय, तर ह्या बागा अशा कशामुळे झालेल्या आहेत आणि याचं प्रमाण जे येतं ते रोपडे झाडामध्ये जास्त पाहायला भेटतंय. कारण एक गोष्ट अशी लक्षात आलेली आहे बागा पाहता पाहता, जे शेतकऱ्याचा अनुभव आहे आणि आमचा पण अनुभव आम्हाला आलेला आहे यावेळेस, की आपलं प्रत्येक वर्षी नेमकं काय चुकतं काय उगतं हे आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण हेच अनुभव आपल्याला भविष्यामध्ये काम येणार आहे. आता ज्यांच्या बागा फेल झालेल्या आहेत तर त्यांचं एकच झालं की त्यांनी जो सुरुवातीचा डोस तर केला, म्हणजे आंबे बहार फोडताना जानेवारी ते डिसेंबर ते जानेवारी दरम्यानचा, परंतु त्यांचं जे जून जुलैमध्ये जो डोस देत असतो आपण झाडांना, जेणेकरून झाडांचा स्टॅमिना, झाडाची ताकद, झाडामधलं स्टोरेज हे एकदम व्यवस्थितरित्या मेंटेन राहून ते फुलकळी काढण्यासाठी काम येत असतं, तर त्यांचा तो डोस झालेला नाही आणि परिणामी जे आपला आंबे बहार होता, आंबे बहारामुळं त्याची जी ताकद किंवा झाडं कमकुवत झालेली होती, तर त्याच्यामुळं पुढचं येणारी जी फुलकळी, आंब्या मालाची हार्वेस्टिंग झाली आणि काहीसा कमी प्रमाणात ताण बसला आणि त्याच्यामध्ये पाऊस सुरू झाला. फवारणी जरी घेतल्या पण झाडामध्ये तेवढी फुलकळी काढण्याची क्षमताच नसल्यामुळं झाडांची थोडी थोडी प्रमाणात आगरी बाहेर आली आणि त्याच्यातून फुल बाहेर आलेलं नाही, म्हणजे त्या झाडामध्ये स्टोरेजची कमतरता स्पष्ट दिसून आलेली. तर मित्रांनो, आपल्याला याच्यानंतर भविष्यामध्ये आपण जर झाडांना, आमच्या पण असं लक्षात आलेलं आहे की झाडांना दोन डोसची खूप आवश्यकता आहे. म्हणजे सुरुवातीचा जो पहिला आहे तो झाडं फोडण्यापूर्वी, म्हणजे आंबे बाहेर घेण्यासाठी, आणि दुसरा जो आहे ते म्हणजे जून जुलैमध्ये झाडाची ताकद कंटिन्यू ठेवण्यासाठी किंवा झाडामध्ये जी ताकद असते, स्टोरेज असतं, ते जर पूर्ण राहिलं तर त्याच्यानंतर आपली फुलकळी एकदम चांगल्या पद्धतीनं बाहेर निघू शकते आणि निघतेच. आता हा अनुभव सगळ्यांचा आहे आणि आम्हाला पण बऱ्याचशा भागामधून हा अनुभव पाहायला भेटलेला आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपलं पीक चांगलं यायला पाहिजे, आपल्या झाडाची ताकद व्यवस्थित राहायला पाहिजे, झाडाची कॅनोपी, झाडाची पानाची साईज, फुलांची साईज किंवा मग झाडाची तंदुरुस्ती, आपण झाडं वीक नाही झाले पाहिजे, झाडं वायाला नाही गेले पाहिजे, याच्यासाठी आपल्याला वेळोवेळी फवारणी घेणं गरजेचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या झाडांना जे ऑर्गॅनिक असेल, निंबोळी खत असेल किंवा मग हिरवळीचे खतं आणि त्याचबरोबर रासायनिक खतांचा डोस आणि काही प्रमाणात आपल्याला जे खतं उपलब्ध करून देण्यासाठी जीवाणूंची सुद्धा मदत पाहिजे नसती, तर हे जीवाणूंचं सुद्धा कार्य खूप महत्त्वाचं आहे. परंतु बाजारामध्ये हजारो कंपन्या आहेत जे जैविक खतं विकतात किंवा जैविक औषधं विकतात, तर खात्री करूनच, जैविक खतं पूर्णच फेल आहे किंवा औषधं पूर्ण फेल आहे असं माझं म्हणणं नाही, परंतु पूर्ण खात्री करून ज्यांनी वापरलेलं आहे त्या शेतकऱ्यांचा अनुभव घेऊन नंतरच तुम्ही ते प्रोडक्ट वापरा, जेणेकरून आपल्याला आपल्या झाडाची ग्रीनरी आणि आपल्या झाडाचं आयुष्य हे वाढू शकतं. मित्रांनो, आम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी माहिती तर देतच असतो, परंतु आमची गुगल वेबसाईट सुद्धा आहे आणि www.krushigatha.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिक पिकांची माहिती घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि हो, आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.